कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी पेण येथील प्रचारसभेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. तटकरेंनी महायुतीत मिठाचा खडा टाकत युती तोडण्यासाठी सुपारी दिल्याचा खळबळजनक दावा दळवींनी केला. पेणच्या राजकीय वर्तुळात या आरोपांमुळे मोठी खळबळ उडाली आहे.
ते कशाचा कसा ताळमेळ अजिबात नाही आहे. खात्री होती की इथे एकतर्फे बीजेपी सीट लढेल असं एकंदर वातावरण इथे होतं. पण नेहमीप्रमाणे काही धृतराष्ट्र आहेत आपल्या जन्माला आलेले आहेत, ते नेहमी महायुतीमध्ये काहीतरी मिठाचा खडा टाकतात. आणि मग एका राष्ट्रवादीच्या बलाढ्य नेत्याने सुपारी दिली एकाला की काही झालं तरी महायुती तुटली पाहिजे, या अनुषंगाने तुला काहीतरी करावं लागेल. आणि त्रिवार सत्य आहे की या सगळ्या आता रायगडचं जे वातावरण बिघडलं, कारण कोण कोणाबरोबर चाललंय हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आघाडी युती हा धर्म कोणीच पाळला नाही आहे. म्हणजे आघाडीतले पण काही घटक नेते पक्ष आहेत ते युतीमध्ये आहेत, युतीतले काही तिकडे आहेत. मग आम्ही देखील गेर बदलला, आम्ही पण बोलू त्यांना कुठेतरी याला चेकमेट द्यायला पाहिजे. मग आम्ही काही काँग्रेसबरोबर गेलो, कारण यांना हरवले पाहिजे निश्चित आहे. आणि मग रोह्यापासून सुरुवात केली, रोह्याला मी अनेक भाष्य केली. हे त्रिवार सत्य आहे. हे परवा आपण बघितलं की पुण्यामध्ये पार्थ पवारचा घोटाळा निघाला, या घोटाळा मागचा सूत्रधार कोण आहे तर त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. हे त्रिवार सत्य आहे आणि महाराष्ट्राने स्वीकारलं, तपासून बघितलं, व्हिजिलन्स लागलं, बाबा महेंद्र दळवी एवढा आरोप करतायत, तो कसं सत्य आहे का? त्रिवार सत्य आहे, काही लपवण्यासारखं नाही आहे. कारण त्यांचं झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याचं उघडं करणं हे त्यांची कायमची नीती आहे. आणि मग राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी ते केलं, आता ते अंगलट आले म्हणून मी दुसरा आरोप केला की ती स्वारी निघाली आता दिल्लीला आणि भारतीय जनता पार्टीच्या त्या ह्याच्यामध्ये बसायला चालले. तुम्हाला दिसेल की त्यांचे सुपुत्र येत्या दोन महिन्यामध्ये विधान परिषदेवरती जाताना कुठल्या पक्षाच्या आधारे जातात तेव्हा चित्र स्पष्ट होईल. कारण ह्या माणसाचा पूर्व इतिहास अतिशय वाईट आहे, कधीही त्यांनी कार्यकर्ता नेता जगवलाच नाही आहे. आपलं कुटुंब, मग आपल्या कुटुंबात मंत्री नाही ते झगडे करणार, पालकमंत्री पाहिजे झगडे करणार. आता ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसवला पाहिजे म्हणून आम्ही सगळे एकत्र आलोय.